नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महात्मा फुले कोऑपरेटिव्ह बँक अमरावती यामध्ये लिपिक या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर महात्मा फुले कोऑपरेटिव्ह बँक यामध्ये सोळा जागेसाठी लिपिक या पदाची भरती निघालेली आहे. आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितलेली आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, Mahatma Phule urban cooperative bank limited Amravati या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर पदाचं नाव आहे लिपिक. त्याची वयोमर्यादा बघा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार बावीस ते पस्तीस वर्षापर्यंत सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना ही वयोमर्यादा राहणार आहे, बावीस ते पस्तीस वर्षापर्यंत. आणि एकूण जागा आहे सोळा. प्रत्येक कास्टच्या जागा या ठिकाणी दिलेल्या नाही आहे. ठीक आहे, कास्टनुसार जागा या ठिकाणी दिलेल्या नाही आहे, सर्व जागा ओपन समजून जायच्या. तर बघा याची पात्रता काय मागितली आहे, तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणतीही शाखेची पदवी म्हणजे एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी चालेल किंवा पदव्युत्तर. आणि तुम्हाला या ठिकाणी M S C I T मागितलेलं आहे. ठीक आहे, graduation plus M S C I T असणे आवश्यक आहे किंवा कोणताही तत्सम संगणक अर्हता म्हणजे एम एस सी आय टीसारखं कुठलाही कोर्स या ठिकाणी चालेल, ग्रॅज्युएशन प्लस कम्प्युटर कोर्स. आणि जर तुमचं एम बी ए झालं असेल, तुमचं जी डी सी एन असेल, तुम्ही सहकारी पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. आणि जर तुम्हाला या ठिकाणी अनुभव असेल पाच वर्षाचा तरी तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. ठीक आहे, graduation plus M S C I T असेल तर ती तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी अर्ज करण्याची पद्धत दिलेली आहे, लक्षात ठेवायचं हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे. ठीक आहे, आणि ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटच्या माध्यमातून तुम्हाला हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरावा लागणार आहे. तर ऑनलाईन अर्ज भरताना तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल. ठीक आहे, ऑनलाईन अर्ज भरताना तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर वगैरे टाकावा लागेल, नाव तुमचं, तुमच्या वडिलाचं नाव, आडनाव, वैध असलेला mobile number, email I D, हे संपूर्ण माहिती भरून अगोदर तुम्हाला नोंदणी करावी लागेल. ठीक आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तसेच पासपोर्ट कशा प्रकारचा अपलोड करावा लागेल, स्वाक्षरी कशा प्रकारची अपलोड करावं लागेल या ठिकाणी दिलेली आहे. कोऱ्या पांढऱ्या कागदावर गडद जाड पॉईंटच्या पेनाने स्वाक्षरी असावी. ठीक आहे, कोऱ्या पांढऱ्या कागदावर तुम्हाला स्वाक्षरी करून ती स्कॅन करणे गरजेचं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, अर्जाची प्रिंट तुम्हाला स्वतःजवळ ठेवणे गरजेचं आहे. परीक्षा शुल्क भरून झाल्यावर अर्जदारांनी अर्जाची प्रत व त्यासोबत परीक्षा शुल्क भरल्याची प्रत पी डी एफ स्वरूपात मिळेल. ठीक आहे, अर्जदारांनी भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत स्वतःकडे सांभाळून ठेवायची. ठीक आहे, स्वतःकडे तुम्हाला अर्जाची प्रिंट जवळ ठेवणे गरजेचं, जपून ठेवायची. आणि बघा या ठिकाणी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल, ते आहे पाचशे रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी. ठीक आहे, हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. पाचशे रुपये तुम्हाला ही फी भरावी लागेल, एक्झाम शुल्क आहे. बघा मित्रांनो, लिपिक पदाकरिता ऑफलाईन एक्झाम घेण्यात येईल. लक्षात ठेवायचं, तुमची लेखी परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, नंतर तुमची मुलाखत पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची. जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे अकरा सप्टेंबर. अकरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. अकरा सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. आणि जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.